नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi Nidarshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान कादंबरीच्या सफरीवर. भाग पस्तीस. दोन दिवस गावात मोठी धामधूम होती. बाजे वाजले, गाणं बजावणं झालं आणि रडून रडून रूपाची सासरी पाठवणी करण्यात आली. होरीला मात्र कुणी घराबाहेर पडताना पाहिलं नाही. असा लपून बसला होता जसं कोणी त्याच्या तोंडाला काळं फासलंय. मालती लग्नाला आल्याने लग्नघरची धांदल, उत्साह अधिकच वाढला होता. दुसऱ्या गावातल्या स्त्रियाही आल्या होत्या. गोबरने आपल्या स्नेहशील वागणुकीने सगळ्या गावाला आनंदित केलं होतं. असं एकही घर नव्हतं जिथे आपल्या उबदार, प्रेमळ वागणुकीची आठवण त्याने ठेवली नव्हती. तिसऱ्या दिवशी गोबरही निघाला. तेव्हा होरीने धनियासमोर आपला अपराध कबूल केला. हा अपराध अनेक दिवस त्याच्या आत्म्याला टोचणी लावत होता. डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला, बेटा, या जमिनीच्या मोहापायी मी पापांचं गाठोडं माझ्या शिरावर घेतलं. देव मला याची काय शिक्षा देईल कुणास ठाऊक. गोबर मुळीच चिडला नाही. कुठलंही रागाचं, नाराजीचं चिन्ह त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. यात अपराध मानण्यासारखं काहीच नाही दादा. हां, रामसेवकाचे पैसे देऊन टाकायला हवेत. तुम्ही तरी काय करणार? मी तुम्हाला कुठलीही मदत करू शकलो नाही. शेतात उपज कमी झाली, कर्ज मिळालं नाही, महिनाभर जेवता येईल इतकंही धान्य घरात नाही. अशा परिस्थितीत तुम्ही दुसरं काय करू शकणार होतात? जायदाद वाचवली नसती तर कुठे राहिला असतात? माणसाचा अधिकार जिथे चालत नाही तिथे नशिबावर सोडायला हवं ना. हा असा अन्याय किती दिवस चालणार कोणास ठाऊक. ज्याला पोटाला भाकरी मिळत नाही त्याच्या बाबतीत इज्जत, प्रतिष्ठा हे सगळं ढोंग आहे. सुनेला गोबरबरोबर पाठवायला धनिया तयार झाली नाही. जुनियालाही आणखी काही दिवस तिथेच राहावंसं वाटत होतं. शेवटी गोबरने एकट्यानेच जावं असं ठरलं. दुसऱ्या दिवशी पहाटे सगळ्यांचा निरोप घेऊन गोबर लखनौला जायला निघाला. होरी त्याला गावाबाहेरपर्यंत पोचवायला गेला. गोबरबद्दल त्याच्या मनात इतकी माया दाटून आली होती की आतापर्यंत तशी कधीच आली नव्हती. जेव्हा गोबर त्याच्या पायाशी वाकला तेव्हा होरीला रडू आलं. इतकं की जसं काही त्याला वाटलं त्याला पुन्हा पुत्रदर्शनच होणार नाही. त्याच्या आत्म्यात उल्हास होता, गर्व होता, संकल्प होता. मुलाकडून अशी श्रद्धा आणि प्रेम मिळवून तो तेजस्वी झाला होता, विशाल झाला होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्या मनात जो विषाद, अंधार पसरला होता, ज्यामुळे तो आपला रस्ता विसरून जात होता, तिथे आता प्रकाश आहे, उत्साह आहे.
रूपा आपल्या सासरी खुश होती. ज्या दशेत तिचं बालपण गेलं होतं तिथे पैसा हीच सगळ्यात किमती चीज होती. मनात कितीतरी इच्छा होत्या ज्या मनात तशाच राहून गेल्या होत्या. ती आता त्या पूर्ण करून घेत होती. रामसेवक प्रौढ असूनही तरुण झाला होता. रूपासाठी तो तिचा पती होता. तो तरुण आहे की प्रौढ आहे की म्हातारा याला तिच्या दृष्टीने काही महत्त्व नव्हतं. त्यामुळे तिच्या स्त्री भावनेत काही फरक पडू शकत नव्हता. तिची ही भावना पतीचा रंग, रूप किंवा वय यावर आश्रित नव्हतीच मुळी. त्याचा पाया खूप खोलवर, उज्ज्वल, निष्कलंक परंपरेच्या तळात अगदी अगदी खोलवर रुजला होता, जो केवळ एखाद्या भूकंपानेच हलू शकला असता. तिचं तारुण्य स्वतःमध्येच मशगूल होतं. ती स्वतःसाठी सजत धजत होती आणि आपली आपणच खुश होत होती. रामसेवकसाठी तिचं दुसरं रूप होतं तेव्हा ती घरातलं कामकाज करणारी गृहिणी बनायची. आपल्या तारुण्याची मिजास मिरवत त्याला लज्जित वा चिंतित करू इच्छित नव्हती. कोणत्याही अपूर्णतेचा भाव तिच्या मनात येत नसे. अन्नधान्याने भरलेली कोठी, गावाच्या सीमेपर्यंत पसरलेलं शेत, दारात लागलेली जनावरांची रांग कोणत्याही प्रकारच्या अपूर्णतेला तिच्याजवळ येऊच देत नसे. तिची सगळ्यात मोठी अभिलाषा होती आपल्या घरच्यांना खुश बघणं, त्यांची गरिबी कशी दूर करायची. त्या गायीची आठवण आजही तिच्या मनात ताजी होती. ती एखाद्या पाहुणीसारखी आली होती आणि सगळ्यांना रडत ठेवून निघून गेली होती. त्या स्मृती इतक्या दिवसानंतर तिच्या मनात अधिकच कोवळ्या झाल्या होत्या. ज्या दिवशी ती गाय आली होती त्यांना केवढा उत्साह होता. वाटत होतं आकाशातली देवीच जशी खाली आली आहे. त्यानंतर दुसरी गाय घ्यावी एवढी सवडच त्यांना झाली नाही. होरीच्या मनात अजूनही गायीची लालसा तेवढीच आहे. आता ती घरी जाईल तेव्हा एक ढवळी गाय जरूर घेऊन जाईल. योगायोगाने एका ठेकेदाराने रस्त्यासाठी गावातली बरड, रेताड जमीन खोदायला सुरुवात केली. होरीने ऐकलं तेव्हा लगेचच तिथे धावला आणि आठ आणे रोजगारावर जमीन खोदण्याच्या कामाला लागला. हे काम दोन महिने टिकलं तर गाय घेण्याइतके पैसे मिळतील. दिवसभर कडक उन्हात आणि उष्ण झळात काम करून तो घरी यायचा तेव्हा अगदी अर्धमेला झालेला असायचा. पण विषादाचं नावच नव्हतं. त्याच उत्साहाने दुसऱ्या दिवशीही कामावर जायचा. रात्री देखील जेवण झाल्यावर दिव्यापुढे बसायचा आणि सूत कातायचा. रात्री बारा एक वाजता झोपायला जायचा. धनिया देखील वेडी झाली होती. इतकी मेहनत केल्यानंतर त्यांचं काम थांबवायच्या ऐवजी स्वतःच त्याच्याबरोबर बसून सूत कातायची. गाय घ्यायचीच आहे. रामसेवकचे पैसेही द्यायचे आहेत. गोबर सांगून गेलाय, त्याला खूप काळजी आहे. रात्रीचे बारा वाजलेत. दोघे बसून सूत काततायत. धनिया म्हणाली, तुम्हाला झोप आली असेल तर झोपा. पहाटे पुन्हा उठून कामाला जायला हवं. होरी आकाशाकडे बघत म्हणाला, जाईन. आता कुठे दहा वाजले असतील. तू जा झोप.
मी दुपारी काही वेळ पडते. मी देखील दुपारी थोडं खाऊन झाडाच्या सावलीत झोपतो. उन्हाच्या खूप झळा लागत असतील ना? झळा काय लागणार, चांगली गार सावली असते. मला भीती वाटते, आजारी पडलात तर? चल, आजारी पडण्याची फुरसत असते तेच आजारी पडतात. इथे तर हा विचार आहे, गोबर परत येईपर्यंत रामसेवकचे अर्धे पैसे तरी चुकवलेले असतील. काही थोडे तोही आणेल. बस, यावर्षी या ऋणातून मुक्त झालो तर नवीन जीवन जगायला मिळेल. गोबरची खूप आठवण येतेय. किती सुशील झाला आहे ना? निघाला तेव्हा माझ्या पाया पडला. मंगल तिथून आला तेव्हा किती बाळसेदार होता. इथे येऊन अशक्त झालाय. तिथे दूध लोणी सगळंच मिळत असेल. इथे रोटी मिळाली तरी पुष्कळ झालं. ठेकेदाराकडून पैसे मिळाले की गाय आणू. गाय कधीच आली असती, पण तुम्ही ऐकलं असतं तर ना. आपली शेती सांभाळता सांभाळली जात नाही आणि तुम्ही त्यातून पुण्याचा भार शिरावर घेतलात. काय करणार? आपला धर्म म्हणून काही आहे की नाही? हिराने नालायकपणा केला, पण त्याच्या मुलाबाळांना कुणी सांभाळायला नको का? माझ्याशिवाय दुसरं कोण होतं सांग बरं. मी मदत केली नसती तर आज त्यांची काय परिस्थिती झाली असती. इतकं करूनही मंगरूनं त्याच्यावर फिर्याद केलीच. रुपये गाडून ठेवले तर फिर्याद होणारच ना. काय बोलतीयेस? शेतातून पोट भरलं तरी पुष्कळ झालं. गाडून कोण काय ठेवणार? हिरा जसा काही जगातूनच निघून गेला. माझं मन सांगतंय तो येईल, नक्कीच येईल. कधी ना कधीतरी येईलच, पण येईल जरूर. दोघेही झोपले. पहाटे जरा अंधार असतानाच होरी उठला. समोर बघितलं तर हिरा उभा. वाढलेले केस, कपड्यांच्या चिंध्या चिंध्या झालेल्या, तोंड सुकलेलं, शरीरात रक्त आणि मांसाचं नावच नाही, नुसती हाडं आणि कातडं. थोडा दुबळाही झाला होता. पळत येऊन होरीच्या पायाशी पडला. होरीने त्याला छातीशी धरत म्हटलं, तू अगदी झिजून झिजून अशक्त झालायस. कधी आलास? तुझी सारखी आठवण येत होती. आजारी आहेस का? ज्या हिराने त्याच्या जीवनाचं वाळवंट केलं होतं तो हिरा आज त्याच्यापुढे नव्हता. आईवडिलांचा लहान बालक असलेला हिरा आज त्याच्यापुढे होता. मधली पंचवीस तीस वर्ष जशी मिटूनच गेली होती. त्याचं काही चिन्हच नव्हतं. होरीनं काहीच उत्तर दिलं नाही. उभं राहून रडायला लागला. हिराने त्याचा हात धरून गदगद कंठाने म्हटलं, रडतोस कशाला? माणसाकडून चूक भूल होते. कुठे राहिलास इतके दिवस? हिरा कातर स्वरात म्हणाला, काय सांगू दादा, बस तुझं दर्शन नशिबात होतं म्हणून वाचलो असं समज. होरी त्याचं बोलणं तोडत म्हणाला, तू उगीचच पळालास. फौजदाराला दहा पाच रुपये देऊन मामला मिटवता आला असता. तुझं ऋण जन्मात फिटणार नाही दादा. मी परखा थोडाच आहे.
होरी प्रसन्न होता. जीवनातील सारी संकटं, साऱ्या निराशा यांनी जणू त्याच्या चरणावर लोटांगण घातलं होतं. कोण म्हणतो तो जीवन संघर्षात हरला? हा उल्हास, हा गर्व, हा आनंद ही काय पराजयाची लक्षणं आहेत? त्याच्या हरण्यातच त्याचा विजय आहे. त्याची तुटकी फुटकी अस्त्र या त्याच्या विजय पताका आहेत. त्याची छाती रुंदावली. चेहऱ्यावर तेज आलं. हिराच्या कृतज्ञतेत त्याची सारी सफलता समूर्त झाली. त्याच्या कोठीत शंभर दोनशे मन धान्य असतं, त्याच्या हंड्यात हजार पाचशे गाडलेले असते, तरी काय हे स्वर्गसुख त्याला मिळालं असतं? आज होरी खोदकामावर गेला तेव्हा त्याचं अंग जड झालं होतं. रात्रीचा थकवा दूर झाला नव्हता, पण त्याची पावलं भरभर पडत होती आणि चालीत निर्द्वंद्वतेची ऐट होती. आज दहा वाजल्यापासूनच उन्हाच्या झळा जाणवू लागल्या. दुपार होता होता आग बरसू लागली. होरी दगडांची घमेली उचलून उचलून रस्त्यावर आणत होता आणि गाडीत टाकत होता. दुपारची सुट्टी झाली तेव्हा तो अगदीच लटपटला. असा थकवा त्याला यापूर्वी कधीच जाणवला नव्हता. त्याचे पाय उचलत नव्हते. अंगाअंगाची आग होत होती. त्याने स्नान केलं नाही की काही खाल्लं नाही. त्या थकावटीतच त्याने आपला अंगावरचा पंचा खाली पसरला आणि एका झाडाखाली झोपला. तहानेने त्याचा गळा सुकून गेला होता. रिकाम्या पोटी पाणी पिणं योग्य नव्हतं. त्याने पाणी न पिण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रतिक्षणी आतला दाह वाढतच चालला होता. त्याला राहवलं नाही. एका मजुराने बादली भरून आणून ठेवली. तो जेवत होता. हिराने उठून त्यातलं लोटाभर पाणी घेतलं, प्याला आणि येऊन पुन्हा झोपला. पण अर्ध्या तासातच त्याला उलटी झाली आणि त्याचा चेहरा प्रेतवत झाला. त्या मजुराने विचारलं, कसं वाटतंय होरीभाऊ? होरीला चक्कर येत होती. म्हणाला, काही नाही, ठीक आहे. हे बोलता बोलता त्याला पुन्हा उलटी झाली आणि हातपाय गार पडू लागले. ही चक्कर काय येतेय? डोळ्यासमोर अंधारी आली. त्याचे डोळे बंद झाले आणि जीवनातील साऱ्या स्मृती सजीव होऊन हृदयपटलावर साकार झाल्या. पण त्यात कुठेही क्रम, सुसंगता नव्हती. आधीच्या नंतर, नंतरच्या आधी, स्वप्नांप्रमाणे विसंगत, विकृत आणि असंबंध. ते सुखद बालपण आलं. तो विटीदांडू खेळत होता आणि आईच्या मांडीवर झोपत होता. मग पाहिलं गोबर आलाय आणि त्याच्या पायावर पडलाय. मग दृश्य बदललं. धनिया नवरी झालीये. लाल चुनरीत त्याला जेवायला वाढते आहे. मग एक गाईचं चित्र पुढे आलं. अगदी कामधेनूसारखी गाय होती. त्याने तिची कधी धार काढली आणि मंगलला दूध प्यायला दिलं. एवढ्यात गाय देवी बनली. त्याच मजुराने पुन्हा हाक मारली. मध्यान्ह टळली, चल टोपली उचल. होरी काहीच बोलला नाही.
त्याचे प्राण कुठल्या कुठल्या लोकात उडत होते कुणास ठाऊक. त्याच्या अंगांगाची आग आग होत होती. हातपाय गार पडत चालले होते. त्याला उन्हाची लू लागली होती. त्याच्या घरी माणसं पाठवली. तासाभरात पळत पळत धनिया आली. शोभा आणि हिरा मागोमाग खाटल्याची डोली बनवून आणत होते. धनियाने होरीला स्पर्श केला तेव्हा तिचं काळीज लकाकलं. त्याचा चेहरा कांतीहीन झाला होता. कापऱ्या आवाजात धनिया म्हणाली, कसं वाटतंय तुम्हाला? होरीने अस्थिर डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाला, तू आलास गोबर? मी मंगलसाठी गाय घेतलीये, ती बघ तिकडे उभी आहे. धनियाने मृत्यूचा चेहरा पाहिला होता. त्याला ती ओळखत होती. त्याला दबक्या पावलांनी येतानाही पाहिलं होतं आणि वादळाप्रमाणे येतानाही पाहिलं होतं. तिच्यासमोरच सासू मेली होती, सासरा, तिची दोन मुलं, गावातील पन्नास माणसं मेली होती. आता मात्र प्राणांना जसा काही धक्का लागला. ज्या आधारावर जीवन टिकून होतं तो आधारच जसा काही निसटत चालला होता. पण नाही, घाबरून चालणार नाही. ही धैर्य दाखवण्याची वेळ आहे. तिची शंका निर्मूल आहे. लू लागलीये, त्यामुळे बेशुद्ध झालाय. उसळून आलेल्या आसवांना थोपवत म्हणाली, माझ्याकडे बघा, मी आहे. मला ओळखत नाही? होरीची चेतना परत आली. मृत्यू समीप आलाय. आग भडकणार आहे. धूर शांत झालाय. धनियाकडे दीनवाणेपणाने बघितलं. दोन्ही कानशिलांवरून अश्रूचे दोन थेंब ढळले. क्षीण स्वरात तिला म्हणाला, आतापर्यंत जे काही बोललो असेन त्याबद्दल माफ कर. आता जातो. गायीची लालसा मनातच राहिली. आता तर असलेले पैसे क्रियाकर्मातच जातील. रडू नकोस. आता किती दिवस जगवशील? सगळी दुर्दशा झाली. आता मरू दे. त्याचे डोळे पुन्हा बंद झाले. त्याचवेळी शोभा आणि हिरा डोली घेऊन पोहोचले. हिराला उचलून डोलीत झोपवलं आणि गावाकडे निघाले. गावात हवेप्रमाणे ही बातमी पसरली. सगळा गाव जमला. होरी खाटेवर पडला होता. बघत होता. त्याला काही काही समजत होतं, पण बोलणं बंद झालं होतं. त्याच्या डोळ्यातून वाहणारी आसवं दाखवत होती की मोहबंधन तोडणं किती कठीण आहे. जे आपल्या हातून घडू शकलं नाही त्याच्या दुःखाचंच नाव मोह आहे. जी कामं पूर्ण झाली आणि जी कर्तव्य पार पाडली त्याचा कसला मोह? ज्या अनाथांच्या बाबतीत आपलं कर्तव्य आपण पार पाडू शकलो नाही त्यांना सोडून जाण्यात मोह आहे. आपण पूर्ण करू न शकलेल्या अर्धवट राहिलेल्या आपल्या इच्छा आकांक्षात, मनीषात मोह आहे. सगळं काही समजून उमजून धनिया मिटत चाललेल्या आशेच्या सावलीला धरून होती. डोळ्यातून पाणी वाहत होतं. पण यंत्राप्रमाणे धावपळ करत कधी आंबा पिळून पन्हं बनवत होती, कधी त्याच्या देहाला गव्याच्या भुशानं मालिश करत होती. काय करणार, पैसे नाहीत, नाहीतर कुणालाही पाठवून डॉक्टरला बोलावलं असतं.
हिरा रडत रडत म्हणाला, भाभी, मन घट्ट करा आणि गोदान करा. दादा गेले. धनियाने त्याच्याकडे तिरस्कार भरल्या डोळ्यांनी पाहिलं. आता तिने आपलं मन आणखी किती कठोर करायचं? आपल्या पतीबाबत तिचं हे कर्तव्य आहे ते काय कोणी तिला सांगायला हवं? जो जीवनसाथी होता त्याच्या नावाने रडणं एवढाच का तिचा धर्म आहे? आणखी अनेक आवाज आले, हो, गोदान करा, हीच वेळ आहे. धनिया यंत्राप्रमाणे उठली. आज जे सूत विकलं होतं त्याचे वीस आणे मिळाले होते. ते आणून तिने पतीच्या थंड झालेल्या हातात ठेवले आणि समोर उभ्या असलेल्या दातादींना म्हणाली, महाराज, घरात गाय नाही, कालवड नाही, पैसेही नाहीत. हे पैसे हेच यांचं गोदान आहे. आणि शोकाने मूर्छा येऊन ती खाली पडली. श्रोते हो, आज या कादंबरीचा शेवटचा भाग होता. पुढे कोणती कादंबरी तुम्हाला ऐकायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा. कादंबरी आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.